गेल्या विधानसभा निवडणुकीत बाळासाहेब थोरात हे 10,560 मतांनी पराभूत झाले. आता या पराभवाला विखेंची रणनीती जबाबदार असल्याचे सांगितले जात असले तरी या पराभवाची कारणे अनेक होती. थोरात 40 वर्षात पहिल्यांदाच हरले असल्याने त्यांच्या पराभवाची चर्चा जास्त झाली. वास्तविक विखेंकडून या पराभवाची चर्चा रोज कोणत्या ना कोणत्या कारणाने सुरू ठेवली जाते. 2 दिवसांपूर्वी शिर्डीत झालेल्या भाजपच्या अधिवेशनात, त्यापूर्वी नेवाशातील राम शिंदे यांच्या सत्कार सोहळ्यात विखेंनी थोरातांच्या पराभवाची चर्चा करून ही जखम कायम भळभळती ठेवण्याचा प्रयत्न केलाय. विखे हे थोरातांना त्यांच्या पराभवाची आठवण वारंवार मुद्दाम करून देत आहेत, असाही काहींचा आरोप आहे. मात्र आता पराभूत झालेल्या याच थोरातांनी गेल्या वर्षभरात विखे कुटुंबाचा सलग दोनदा पराभव केलाय, हे विखे साफ विसरतायत. थोरात नक्कीच मुरब्बी राजकारणी आहेत, मात्र सध्या ते बॅड पॅचमध्ये आहेत. या कठीण प्रसंगातून बाहेर कसे पडायचे हे त्यांनाही चांगले माहीत आहे. थोरात त्यांच्या पराभवाचा बदला नक्की घेतील असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांना आहे. विखे थोरातांच्या संघर्षात भविष्यात काय होऊ शकते? थोरातांना हलके समजण्याची चूक विखे करतायत का? विखेंपेक्षा थोरातांची प्रतिमा सरस कशी आहे? याच विषयीचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्हा हा सहकाराचा आणि नात्या गोत्याच्या राजकारणाचा बालेकिल्ला समजला जातो. अगोदर डाव्या विचारसरणीचा हा जिल्हा नंतर शेतकरी कामगार पक्षाकडे व त्यानंतर शिवसेना व भाजप अशा हिंदुत्ववादी विचारधारेसोबत गेला. नगर जिल्ह्याचे राजकारण हे कायम घराणेशाहीचे व नात्यागोत्याचे राहिले. मात्र एकमेकांचे पाय खेचण्यात शक्ती खर्च होत असल्याने येथील नेते अंगी पात्रता असूनही मुख्यमंत्री पदापर्यंत गेले नाहीयेत. यंदा मात्र महाविकास आघाडीची सत्ता आली असती व थोरात विजयी झाले असते तर महाराष्ट्राला नगर जिल्ह्यातला पहिला मुख्यमंत्री मिळाला असता. मात्र तसे झाले नाही. तरीही सुमारे लाखभर संगमनेरकरांनी थोरातांच्या पारड्यात मतदान टाकले. थोरातांच्या याच पराभवाचे भांडवल सध्या मंत्री राधाकृष्ण विखे करताना दिसत आहेत. कार्यक्रम कोणताही असला तरी तेथे थोरातांच्या पराभवाची चर्चा करून ही जखम भळभळती ठेवण्याचा प्रयत्न विखेंकडून होतो, असं थोरात समर्थकांचं म्हणणं आहे. आता थोरात विखे वादाचा इतिहास पाहिला तर थोरात हेच विखेंना वरचढ राहिले आहेत. वास्तविक बाळासाहेब विखे जोपर्यंत हयात होते तोपर्यंत विखे थोरात वाद हा फक्त तात्विक होता. त्यात मतभेद होते पण मनभेद नव्हते. थोरात व विखे हे दोन्ही एकाच पक्षात होते, परंतु त्यांनी इतरांच्या सहकारात ढवळाढवळ न करण्याचे धोरण कायम पाळले. बाळासाहेब थोरातांचं खरं युद्ध शरद पवारांसोबत होतं, त्यामुळे त्यांनी जिल्ह्याच्या राजकारणात थोरातांना कधीच थेट चॅलेंज दिलं नाही. थोरातांनीही बाळासाहेब विखेंना कधीच थेट अंगावर घेतलं नाही. थोरातांचा नगर जिल्ह्यातील नात्यागोत्यांचा विस्तार जसा स्ट्रॉंग होता तसाच बाळासाहेब विखेंचा जिल्ह्यातील गावागावात असणारा स्वतःचा गटही स्ट्रॉंग होता. विखेंनी आजपर्यंत पक्षाच्या नाही तर स्वतःच्या गटाच्या जोरावर राजकारण केलंय हे तितकंच खरं.
बाळासाहेब विखेंचे नुसते नगर जिल्ह्यातच नाही तर नाशिक, येवला, सिन्नर, निफाडपासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर, गंगापूर, पैठणपर्यंत चाहते आहेत. त्यामुळे शरद पवारही त्यांना कायम बिचकून राहायचे. बाळासाहेब विखे गेल्यानंतर मात्र मंत्री राधाकृष्ण विखेंना आपला गट जपणं म्हणावं तसं जमलं नाही, असं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यामुळे राधाकृष्ण विखेंचं गेल्या 20 वर्षातील राजकारण पाहिलं तर ते पक्षाच्या जीवावर राहिले. बाळासाहेब विखेंसारखं स्वतः कार्यकर्त्यांच्या जीवावर राजकारण करणं राधाकृष्ण विखेंना जमलं नसल्याचं काहींचं मत आहे. बाळासाहेब विखे व राधाकृष्ण विखेंच्या राजकारणात जमीन आसमानाचा फरक आहे. गावागावात सक्रिय असणारा विखे गट ही बाळासाहेब विखेंची ताकद होती. मात्र स्वतःच्या स्वभावामुळे म्हणा किंवा राजाच्या आविर्भावात वागणाऱ्या पीएनमुळे म्हणा, राधाकृष्ण विखे पाटलांना सध्या पक्षाच्या जोरावर राजकारण करावे लागत आहे हे तितकेच खरे. त्यामुळेच काँग्रेस सोडून आल्यानंतर गेल्या वर्षभरात विखेंना पहिल्यांदा गणेश कारखाना व त्यानंतर नगर दक्षिणेची लोकसभा असे सलग 2 पराभव पाहावे लागले. त्या मानाने गेल्या विधानसभेला झालेला पराभव हा थोरातांचा गेल्या 40 वर्षाला पहिलाच पराभव होता. विखे थोरात यांच्या पराभवाचा रेशिओ पाहिल्यास ते 2-1 असा होतो. म्हणजेच थोरातांपेक्षा विखेंच्या पराभवाची टक्केवारी ही दुप्पट आहे. विखे थोरात लढाईचे विश्लेषण करायचे झाल्यास थोरात हे अनेक बाबीत विखेंपेक्षा वरचढ दिसतात. तुलनाच करायची झाल्यास पहिली तुलना होते नात्यागोत्यांच्या राजकारणाची. नगर जिल्ह्यात विखेंपेक्षा थोरातांचे नातेगोते जास्त आहेत. थोरातांची एक बहीण संगमनेरच्या तांबे कुटुंबात आहे तर दुसरी बहीण पाथर्डीच्या राजळे कुटुंबात. राजळेंची मुलगी नेवाशाच्या गडाखांच्या कुटुंबात आहे तर गडाखांची सून ही शेवगावच्या घुलेंची आहे. शेवगावच्या घुलेंची दुसरी मुलगी कोपरगावच्या काळेंच्या घरात आहे. याच घुले काळेंचे राहुरीच्या तनपुरे कुटुंबाशी जवळचे नातेसंबंध आहेत. म्हणजेच नगर जिल्ह्यातील तब्बल 6-7 तालुक्यात थोरातांचे नातेसंबंध आहेत. त्या मानाने विखेंचा नगर जिल्ह्यातील नातेसंबंध कमी आहे. जो आहे त्यांच्यासोबतही विखेंचे जमत नाही. दुसरी तुलना होते पक्षनिष्ठेची. गेल्या 30-40 वर्षात विखेंनी काँग्रेस, शिवसेना, परत काँग्रेस व त्यानंतर भाजप असे 4 पक्ष बदललेत. मात्र थोरात यांनी 1985 पासून फक्त एकाच पक्षात राहिलेत. त्यामुळेच विखे हे खुर्ची व मंत्रिपदासाठी पक्ष बदलतात असा आरोप कायम झाला. मात्र थोरात थेट मुख्यमंत्री पदाचे उमेदवार होऊनही त्यांच्यावर स्वार्थासाठी राजकारण करत असल्याचा आरोप कधीच झाला नाही. म्हणजेच पक्षनिष्ठेत थोरात हे विखेंपेक्षा वरच्या क्रमांकावर दिसतात. तिसरी तुलना होते विरोधकांची. थोरातांनी गेल्या 40 वर्षात फक्त आपल्या पक्षाच्या विरोधकांशीच सामना केलाय. शिवाय सुसंस्कृत व मितभाषी राजकारणी म्हणून त्यांनी राज्यात वेगळी ओळख निर्माण केली आहे. थोरातांचे पक्षातच नाही तर विरोधकातही प्रशंसक सापडतात. मात्र तसे विखेंचे नाही. विखेंचं विरोधकांशीच नाही तर स्वपक्षातील नेत्यांशीही संघर्ष झालाय हा इतिहास आहे. आत्ताही विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, युवा नेते विवेक कोल्हे यांच्याशी त्यांचे जमत नसल्याचे यापूर्वी दिसले आहे.
हे सगळे पाहता आगामी काळात थोरातही फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी मारतील असे राजकीय विश्लेषक सांगतात. शिवाय त्यावेळी मारलेली भरारी ही सगळे हिशोब चुकते करणारी असेल असेही काही राजकीय विश्लेषकांचे मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.